हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. गेस करू शकता मी आज काय बनवणार आहे ते. मध्ये खूप दिवसांचा गॅप झाला, व्हिडिओ बनवायला वेळ नाही मिळाला, सो सॉरी सर्वांना. परत आपण माझी जर्नी जी आहे ती मी रिस्टार्ट करते इथून. तुम्हाला रेग्युलर ॲटलिस्ट 2 दिवसांनी तरी व्हिडिओ पाहायला भेटेल ज्वेलरी रिलेटेड. आज इथे मी बनवणार आहे सुंदर असा नेकलेस. त्याची डिझाईन मी कशी बनवणार आहे ती शेअर करते मी ते. त्याच्यासाठी माझ्याकडे हे असे पेंडंट आहेत चंद्रकोरमध्ये. येस, मोस्ट ऑफ चंद्रकोरमध्ये माझ्याकडे खूप सारा स्टॉक आहे. सो मी याच्यामध्ये बनवणार आहे आज. हे जे 2 पेंडंट आहेत ते मी इयरिंगसाठी बाजूला काढलेत ग्रीन कलरचे, आणि त्याला इथे मी झुमका अटॅच करणार आहे. झुमका बनवतानाचा व्हिडिओ तोही मी शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि इथे हे 9 पेंडंट आहेत. हे मी याला कडी लावून घेतले ऑलरेडी. हे बघा, इथून अशी मी इथे कडी जॉईन केली त्याला, जंप रिंग बोलतात त्याला, ती लावून मी अटॅच करून घेतली आहे. आता इथे डिझाईन कशी क्रिएट करायची ते बघूया थोडक्यात. लॉरियल बनवण्यासाठी इथे माझ्याकडे गोल्डन कलरचे हे लॉरियल आहेत घुंगरू. त्याच्यानंतर याच्यामध्ये साईडला आपल्याला हे असं कनेक्टर लावावं लागणार आहे. मी याला समोसा बोलते. त्याच्यानंतर इथे हे मोत्यांच्या माळा आहेत, ह्या बंच आहे हा पूर्ण. सो याच्यामधून मी 3 लाईन घेणार आहे. फक्त मी इथे दाखवते मी डिझाईन कशी क्रिएट करणार आहे ते. इथे मी अशा 3 लाईन घेऊन हे असं इथे कडी लावून घेणार आहे मी दोन्ही साईडला. आणि त्याच्यानंतर या ज्या चंद्रकोर आहेत त्याला खाली मी लटकन लावून घेणार आहे.
आता लटकन बनवण्यासाठी इथे मी फ्यूज वायर घेते. या अशा पॅकेटमध्ये येतात, असं मटेरियल ब्रासमध्ये येतं. याला बॉल पिन्स असंही बोलतात. पाठच्या व्हिडिओमध्येही मी दाखवलं होतं बॉल पिन का बोलतात, because दोन्ही साईडला याला बॉल सारखं असतं. आणि या दोन्हीकडून मतलब म्हणजे मध्ये असं कट केलं की दोन पार्ट होतात याचे आणि दोन्ही यूज होतात. इथे मी एवढ्या फ्यूज वायर एकसाथ घेतलेत आणि आता यामध्ये बरोबर मध्ये मी कट करते. अशा. आणि आता याच्यापासून मी लॉरियल बनवते. त्याच्यासाठी मी क्रीम कलरचे मोती घेते. इथे मी क्रीम कलरचे मोती घेतलेत, पण हे राऊंड शेपमध्ये नाहीत, ओव्हल शेपमध्ये घेतले. आता याच्यापासून लॉरियल कसं बनवायचं ते पाहूया. सो ही जी फ्यूज वायर आहे ती एक घेतली आहे मी कट केलेली, आणि इथून बस हा मोती असा टाकून घेतला त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला हे राऊंड शेपमध्ये जे प्लायर आहे ज्वेलरीचं, हे आपल्याला इथे असं मी पकडलं आणि 2-3 वेळा इथे ट्विस्ट करून घेते. आणि नंतर जी उरलेली तार आहे ती मी इथे कट करून घेते अशी. आता सेम असे लॉरियल मला जेवढे पाहिजे एवढे मी बनवून घेते. तोपर्यंत तुम्हाला जर असे ज्वेलरीचे व्हिडिओज आवडत असतील आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. इथे माझे असे लॉरियल बनवून झालेले आहेत. त्याच्याबरोबरच इथे गोल्डन कलरचे जे घुंगरू आहेत तेही मी काढून घेतले. आता एक रिंग घेणार आहे मी अशी jump ring. By the way he G ring आहे ती मी 22 नंबरच्या गेज वायरपासून बनवलेली आहे, जी की काळी पडत नाही लवकर. याच्यामध्ये मी असे 3 हे लॉरियल बनवलेले टाकून घेणार आहे, 3 लॉरियल असे.
अशी. आणि आता हा जो चंद्राचा बरोबर मधला पार्ट आहे हा याच्यामध्ये मी इथे अटॅच करणार आहे असं. असं इथे मी टाकलं आहे. आणि आता हे प्लायरने मी असं इथे फिक्स करून एकदम टाईटली ही जी जम्परिंग आहे तिची दोन्ही जे टोकं आहेत ते एक दुसऱ्याला जोडतील अशी मी इथे प्रेस करून घेते. जास्त लांब नाही ठेवणार आहे मी ते, असं प्लायरच्या साहाय्याने. ओपन नाही राहिलं पाहिजे बस. इथे झालेलं आहे. इथे मी ऑलरेडी एक बनवून घेतलेला आहे हे असं. तर आता मी पूर्ण लावून घेते. सेम असंच गोल्डनमध्येही करायचं आहे आपल्याला. गोल्डन कलरचे 3 घुंगरू घ्यायचे आहेत. इथे ही जम्परिंग घेतली, याच्यामध्ये आपल्याला 3 घुंगरू घालून घ्यायचे, टाकायचे ते कडीमध्ये. 1 2 3. आणि सेम हेही आपल्याला इथे लावून घ्यायचे. बट इथे आपण हे जे मध्ये टाकले, आता याच्या जे साईडचा इथे पाहू शकतो तुम्ही, इथे कनेक्टर आहे त्याला थोडंसं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण रिंग अडकवू शकतो. तिथे अडकवून घेते मी अशी कडी, परत अशी प्रेस करणार आहे अशी. आणि तिची जी दोन्ही साईडची टोकं आहेत कडीची ती एक दुसऱ्याला अशी पॅक करून घेणार आहे, ओपन नाही राहिले पाहिजे अशी. मला ही रिंग लावायचं काम अजिबात आवडत नाही. फायनल झालेलं आहे. आता सेम या साईडला एक आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे मध्ये व्हाईट आणि दोन साईडला गोल्डन असं. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा प्लीज.
तुम्हाला असे जर ज्वेलरीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी बेलपान, जो आपला पारंपरिक दागिना आहे बेलपान, तो बनवणार आहे. मटेरियल जवळजवळ सर्वच माझ्याकडे आणून आहे, घेऊन आली आहे मी, बट ज्वेलरी बनवायला थोडा मला वेळ नाही मिळाला मध्ये. एक दोन दिवसाने तरी मी एक व्हिडिओ तरी अपलोड करेन. असं पारंपरिकचे आपले कोल्हापुरी साज, जोंधळमणी, पुतळी हार हे सर्व बनवून त्याचे मी व्हिडिओज अपलोड करणार आहे, नक्की पहा. इथे असं प्रेस करून घेते, म्हणजे असं प्रेस करायचं की जेणेकरून ती रिंग जे आपण अटॅच केले ती निघाली नाही पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये बाहेर त्याच्यामधून. अशा पद्धतीने त्याची दोन्ही ज्या एजेस आहेत त्या एक दुसऱ्याला अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत आपण. झालं, पाहू शकतात आवाजही येतोय ना. तोपर्यंत मी इथे पूर्ण ज्या पेंडंट आहेत त्यांना लावून घेते. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसंच बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ कसा वाटतोय तेही कमेंटमध्ये नक्की सांगा प्लीज, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल व्हिडिओ बनवण्यासाठी. सो मी आता हे जे आहे ते पेंडंट पूर्ण करून घेते. फायनली इथे माझे सर्व लॉरियल लावून झालेले आहे. वाव, खूप सुंदर वाटतंय. इथे मी वरच्या जे माळ आहेत त्याही अटॅच करून घेतलेल्या आहेत, पाहू शकतात. दोन्ही साईडने मी लावून घेतलेलं आहे. याच्यामध्ये खूप वेळ जाईल म्हणून ॲक्च्युली मी पटकन लावून घेतलं. आणि आता इथे आणि इथे साईडला मी गोंडा लावून घेणार आहे, म्हणजे झाला आपला परफेक्ट रेडी नेकलेस. आता इथे जे मध्ये एक लाईन आहे ती मी इथे मधल्या चंद्रकोरला लावून घेतलेली आहे पेंडंटला, जेणेकरून आपलं पूर्ण हे याला अटॅच राहील.
त्याचा प्रॉपर लुक मी तुम्हाला नंतर वेअर करूनही दाखवते. तोपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तसंच आपल्या पेजवर तुम्ही चॅनलवरती नवीन पाहत असाल आपले व्हिडिओज तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. इथे मी बोलायला विसरले, ॲक्च्युली मी साईडला हे जे कनेक्टर आहेत ज्याला मी समोसा बोलते ते मी यूज नाही केले. त्याच्याऐवजी मी इथे कुंदनमध्ये जे हे होते माझ्याकडे कुंदनचे दोन, ते यूज केलेत मी आणि त्याला मी गोंडा अटॅच केला आहे. तर कसा वाटला आपला हा नेकलेस आणि आजचा हा व्हिडिओ तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच भेटूयात आता नेक्स्ट अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.